वारकऱ्याच्या बायकोला फारच राग आला. म्हणे माझा नवरा बाईच्या नादी लागला असता तरी परवडला असता, इथे बुवाच्या नादी लागून अजून बेकार अवस्था झाली. हो की नाही? सगळा संसार त्यागला, अखंडितपणे विठ्ठल विठ्ठल करण्यात आयुष्य गेलं. त्या तुकोबांनी लेकराबाळाकडे लक्ष दिलं नाही, त्याच पावलावर आमचाही नवरा चालायला लागला. कुठे एक पंचक्रोशीत kirtan असलं की गेलाच कीर्तनाला, टाकलाच उभा. म्हणे काय करायचं म्हणे, काही नाही म्हणे, आपल्या नवऱ्याला समजून सांगून आपला नवरा काही ऐकायचा दिसत नाही, आपण काय करू, तुकोबांनाच समजून सांगू. आता तुकोबांना समजून सांगायची पद्धत हिची काही साधी नव्हती. दिवाळीचे दिवस होते, तुकोबांना सहज म्हटली, तुकोबा माझ्या भावासारखे आहात तुम्ही, या म्हणे घरी आंघोळीला. अहो बहीण नाही भाऊ नाही मला, एकटा जीव माझा. तुम्ही म्हणे संत आहात, जगत उपकारासाठी जन्माला आला आहात. माझा नवरा म्हणतो माझे तुकोबा प्रत्येकासाठी मायबाप आहेत, तुम्ही जगासाठी मायबाप आहात, माझ्यासाठी भाऊ तरी व्हा. माझी विनंती आहे, अखंडितपणे माझा नवरा कीर्तनात तुमची टाळ वाजवून सेवा करतो, आज माझ्यासाठी माझ्या घरी भाऊ म्हणून भाऊबीजेला आंघोळीला या. तोंडावर तर प्रेमाने बोलत होते, पण मनात थोडंसं कपट होतं. खरं सांगू का, जेव्हा माणसं फार गोड बोलतात ना तेव्हा समजून जायचं काहीतरी स्वार्थ आहे, कारण हे कलियुग आहे. बायको फार गोड बोलायला लागले की स्पष्ट विचारायचं, काही पाहिजे का तुला? मग ती बायकोही असू द्या, एखादा नवीन पदार्थ केला की सहज म्हणायचं काय झालं, लय खुश आहे. स्वार्थ. या कलियुगामध्ये गोड बोलणं हे तुमच्या काटा काढण्याचं पहिलं पाऊल आहे. गोड बोलायला लागलं की समजायचं आपला धोका आहे याला, ज्याच्यापासून आपल्याला फार स्पष्ट पाहिजे, व्यक्तिमत्व स्ट्रेट फॉरवर्ड पाहिजे, ओपन माइंडेड, जे आहे ते आहे. मी अशी आहे ना अशीच आहे, तशी आहे ना तशीच आहे बाबा. फार हे आतमधून एक आणि बाहेरून एक, माझं कायम वाक्य असतं, हे अगदी चुकीचं आहे. तुम्ही जगाला जर दाखवताय ना, बघा हा फेटा बांधायची ताकद फक्त व्यासपीठापर्यंत आहे. एकदा हे व्यासपीठ सोडलं, ह्या जगाच्या मालकाची ताकद सोडली ना, तर तुम्ही कुठेही पुन्हा तो फेटा नाही बांधू शकत आहे, कारण त्याची पावित्र्यता फार आहे, सामर्थ्य फार आहे. तुम्ही संसारिक असू शकता, यात वाद नाहीये, पण संसारिक सुद्धा पवित्र असले पाहिजे, तर परमार्थ करण्यात मजा आहे. ही लोकांचं काय झालंय, यांना माणूस होता आलं नाही, लोक देव व्हायच्या पाठीमागं लागलेत. नुसतं रे, संतांकडे ताकद आहे ती आपल्याकडे थोडीच असणार आहे. चांगलं व्यक्तिमत्व व्हा फक्त, बाकी काही व्हायची गरज नाहीये या विषयाकडे. मग ती बाई म्हणली तुकोबांना या म्हणे घरी. अहो शेवटी तुकोबा असते, उदार अंतकरण त्यांचं. गेले बाईच्या घरी भाऊबीजेला गेले खरं, पण बाईच्या मनात कपट होतं. बाई पहाटे तीन वाजल्यापासून गरम पाणी तापवत होती. ते पाणी इतकं गरम केलं होतं की अक्षरशः त्या टेम्परेचरनं भांडं फुटावं की काय, एवढं कंटिन्युअसली त्याला चार पाच तास पाणी गरम केलं, आग न थांबू देतं. तुकोबाराय पाटे पाटे सहा साडेसहाला शिळेवर येऊन उभा टाकले. पहिल्या आंघोळीला काही बाथरूम नसायचे, दगडाची शिळा असायची, त्या शिळेवर येऊन तुकोबांनी उभा टाकावं.
त्या बाईनं तेवढं गरम पाणी घेतलं, इसन न घालता. आता तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही, पाण्याला आपण गार पाणी टाकतो ना, मग इसनच म्हणतो की आपण पाणी इसन घाल न घालता, असं हा जवळच आहे आपलं, सॉरी. हा ते इसन न घालता, गार पाणी न ओतता जसंच तसं पाणी तुकोबांच्या अंगावर ओतलं. तुकोबांचं काय झालं हा विचार सोडा.
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा.
जळ माझी काया लागला वनवा. देवा विनंती आहे, शेवटच्या क्षणामध्ये तुझं नाव मुखात असावं एवढीच अपेक्षा तुझ्याकडे. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, माझं मस्तक तुझ्या चरणावर असावं एवढं सामर्थ्यता. इथे देहाला आग लागली आहे, त्रास होतोय, एवढं गरम पाणी, शिळेचं दोन भाग झालेत, तरी मुखात मात्र त्याचंच नामचिंतन आहे. हे संतांचं व्यक्तिमत्व आहे. आपलं कसं आहे, आपण सुखाच्या काळात देव विसरतोय. कोरोनात मात्र सगळ्याला देव आठवला, सगळ्यांनी भजनं केली कोरोनात. किती विचार करत जा रे, जी माणसं वाईट काळात तुमच्या सोबती असतात ना, देव तोच असतो, स्वरूप तेच असतं. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता तू आमुची इष्ट देवता, तू सदा रक्षदा पदी आमोते. गुरु माय बाप बंधू होतोस रे तू, दिसत नाहीस आम्हाला हे खरं आहे, पण तू सामर्थ्याने आमच्या पाठीशी असतो, आम्हाला विश्वास आहे तू तूच असतो. मग चोखोबराच्या बायकोचं बाळणपण करणारा काय?
नाथांच्या घरी छत्तीस वर्ष कावडीनं पाणी वाहणारा काय? गोरा कुंभारासाठी कुंभार झाला काय? नरहरी सोनारांसाठी सोनार झालास काय? नरहरी सोनारासाठी सोनार झाला परमात्मा. दास म्हणून नरहरींच्या दारात गेला. अहो सतराशे तोळं सोनं तीन तासात घडवलं पांडुरंग परमात्म्याने. पाटे पाटे निघाला. नरहरींनी म्हणावं, अहो थांबा म्हणे दादा, इतक्या पाटे कुठं जाणार आहेत? देव मनातल्या मनात म्हणला, कसं सांगू नरहरी तुला, फार जण वाट बघतायत रे माझी. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सर्वरांची मांडी उभे जोडवणी हात, दहा पांडुरंगाचा दर्शन या सकळा, आला अरुणोदय सर्व निद्रेची वेळा. वाट बघतायत खूप जण. उठा पांडुरंगा प्रभात समयो पातेला, झाला अरुण वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला. वाट बघतायत सगळेजण. एवढे वाट बघणारे सोडून नाही थांबणार जमणार. तुकोबांनी जावं, काकड्याची आरती चालू व्हावी, ब्राह्मणांनी अभिषेक चालू करावा, दूध तूप दही लोणी टाकावं, सगळं टाकलं. सगळं टाकल्यानंतर मध टाकला. मध टाकल्यावर विठ्ठलाची मूर्ती थरथर कापायला लागली. आता सगळ्यात जवळचं भक्त विठ्ठलाचं नामदेवराय. पण खरं सांगू, देव जेव्हा सगळं देतो ना, नामदेवरायांना मी सगळ्यात जवळ आहे याचा अहंकार होता की मी देवाच्या सगळ्यात जवळचा भक्त आहे. माझी विनंती अशी आहे, वैष्णव झालात तर अहंकार करू नका, अधिकारी झालात तर गर्व करू नका. नामदेवराय म्हणतात बघा, अहंकाराचा वारा न लागो नको देवा.
माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी. अहंकाराचा वारा लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी. अहंकाराचा माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, भाविकासी अहंकाराचा वारा.
संतांना नुसतं करता आला का अहंकार? काय सामर्थ्य होतं जगद्गुरु तुकोबारायांच्या सामर्थ्याचा विचार केला तर जगाचा मालक ज्यांच्या चरणावर मस्तक ठेवतो हा अधिकार ज्या व्यक्तिमत्वाचा, त्यांना नुसता करता आला अहंकार. लोकांनी फार त्रास दिला रे, अपमानही. पण खरं सांगू, अपमानाचा बदला सन्मानानं घेता आला पाहिजे. ज्या देहूनं तुकोबांचा गाथा बुडवला, आज त्याच देहूला त्याच मातीमध्ये गाथा मंदिर बांधावं लागलं. हा अपमानाचा घेतलेला सन्मानानं बदला आहे. ज्या आळंदीनं पायदळी अन्न तुडवलं, जातीतनं बाहेर काढलं, फार वाईट आहे बरं काय.
शुद्धीपत्रासाठी मायबाप इंद्रायणीत बुडवले. मी बुडवलेच म्हणते, बुडले नाही, या समाजानं बुडवले. या कनिष्ठ विचाराच्या द्वेष असणाऱ्या, मत्सर असणाऱ्या समाजांना ज्ञानोबारांचे मायबाप इंद्रायणीत बुडवले. आणि तेवढे बुडवल्यानंतर सुद्धा त्यांचा आत्मा शांत झाला नाही. संन्यासाची पोरं म्हणून गावाच्या बाहेर, वेशीच्या बाहेर तर ज्ञानोबांना ठेवलंच, पण अन्न द्यायची सुद्धा पंचायत केली. अशी अवस्था ज्या आळंदीनं माऊलींची केली, आज तीच आळंदी म्हणते. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. हे संत हा अधिकार आहे, आज त्यांना आरती करावीच लागते. ज्या पैठणनी नाथबाबाला त्रास दिला, आज तेच पैठण म्हणतं. अधिकारी व्यक्तिमत्व आहे. तिथंच हे आयुष्यात एवढं कमावता आलं पाहिजे बघा. जी लोक अपमान करतात त्या लोकांनी सन्मान केला पाहिजे. ज्या लोकांनी वाईट बोलले त्यांनीच म्हटलं पाहिजे, मानलं बाबा तुम्हाला. आणि ही ताकद कोण देतं? काही नाही म्हणे, संत समागमी ही ताकद संताची संगत देते. जगाच्या मालकानं कर्णाला स्वतःच्या रथात बसवलं, गंगेच्या किनारी नेलं. गंगेच्या किनारी नेहून त्या कर्णाला सत्य काय तर सांगितलं. अरे उघड म्हणे कर्णा कान तुझे, कोण आहेस तू समजताय का तुला? सूर्याचा पुत्र आंधळ्याशा पोराशी मित्रत्व शोभतं का तुला? कोणी सांगितलं? जगाच्या मालकाने सांगितलंय. कर्णाला सत्य सांगितलंय. अरे सूर्याचा पुत्र तू आंधळ्याच्या पोराशी मित्रत्व करतो, शोभा देतं का तुला? अरे उघड जरा डोळे, तुका म्हणे कैसे आंधळे हे. अरे विचार कर ना जरा, डोळे उघड. एवढं सामर्थ्य तुझं अर्जुनासारखं. कुठल्या मातीत जन्माला आला, कुठल्या कुळात जन्माला आला, अरे तू तर तुझं कुळच.